माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओवी ही जात्यावर भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. माझी आजी म्हणायची, ओवी ही जात्यावर भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. राही लहान्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर. राही लहान्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर. नाही कुणाची टेबल, कधी बसला पोत्यावर. नाही कुणाची टेबल, कधी बसला पोत्यावर. नाही भीमान ठेवली, नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर. नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर. पहा आजचे पुढारी बसती दारू गुत्त्यावर. पहा आजचे पुढारी बसती दारू गुत्त्यावर. माझी आजी म्हणायची, ओवी ही जात्यावर भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. नाही राहिला विश्वास आता एकाही नेत्यावर. नाही राहिला विश्वास आता एकाही नेत्यावर. बेकी करू नका किरण, त्याच्या पडेल पत्त्यावर. बेकी करू नका किरण, त्याच्या पडेल पत्त्यावर. हे घर घर दैव जात माय, हे आजी माय, हे घर घर दैव जात माय, पहाटेची पारी. अन याद मले आली ग बाय, मन गेलं माहेरी. अन याद मले आली ग माय, मन गेलं माहेरी. अन याद मले आली ग माय, मन गेलं माहेरी. धन्यवाद.